नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांसमोर एक प्रश्न आहे आणि त्याचे उत्तर आपल्याच हातात आहे. तो प्रश्न काय माहिती आहे? आपले स्वप्न काय आहे? स्वप्न हे आपल्या मनातील एक छोटेसं बीज असतं, जे योग्य पोषण मिळाल्यावर एक मोठं झाड बनतं. ते झाड आपल्या आयुष्याला छायेने ठेवतं आणि आपल्याला जीवनामध्ये यशस्वी बनवतं. आपल्यापैकी प्रत्येक जण स्वप्न पाहतो. काहींचे स्वप्न मोठे असतील तर काहींचे छोटे. पण महत्वाचं काय माहितीये? आपण त्या स्वप्नाच्या दिशेने वाटचाल करतो का? आपण त्या स्वप्नांचं साकार करण्यासाठी किती मेहनत करतो? या जगात यशस्वी होण्यासाठी आपल्याला अनेक आव्हाने पार करावी लागतात. अपयश, निराशा, कठीण परिस्थिती हे सर्व आपल्या वाटेत येऊ शकतात. पण या आव्हानांना आपण डावलू नये, उलट त्यांना आपल्या बळाचे साधन बनवावे. प्रत्येक अपयश आपल्याला काहीतरी शिकवते. प्रत्येक निराशा आपल्याला अधिक दृढ निश्चयी बनवते. जसे की एक साधू अरण्यात तपस्या करत होता. त्याचे ध्येय होते की मोक्ष प्राप्ती करणे. त्याच्या वाटेत अनेक कठीण परिस्थिती आल्या, जसे की भूक, थंडी, एकाकीपणा यांना त्याला वेढले. पण त्याने हार मानली नाही. त्याने आपल्या ध्येयावर दृढ विश्वास ठेवला आणि शेवटी मोक्ष प्राप्त केला. आपल्या मनात असलेला विश्वास आपल्याला यशस्वी बनवतो. आपण स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे, आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवला पाहिजे. आपण जे काही करतो त्यापेक्षा जास्त आपण करू शकतो हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. आपण आपल्या स्वप्नांच्या दिशेने सतत प्रयत्न करायला हवे, कधीही थांबू नये. प्रत्येक दिवस एक नवीन संधी असते आपल्याला आपल्या स्वप्नाला जवळ नेण्याची. आपल्यातली शक्ती जागृत करा, आपल्या क्षमतेचा वापर करा आणि आपल्या स्वप्नांचा साकार करा, कारण आपल्या आयुष्याचे शिल्पकार आपणच आहोत. धन्यवाद.